नमस्कार रसिक प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या rutugandh manatla या चॅनलमध्ये. आजची कविता आहे कवयित्री aruna dhere यांची माझ्या मित्रा ही अतिशय सुंदर कविता. आपल्या एका वाचकाने या कवितेची फरमाईश केली होती आणि मला खरोखर त्यांचे मनापासून आभार मानायचे आहेत की त्यांच्यामुळे आज ही इतकी सुंदर कविता सादर करायचं भाग्य मला मिळालं. या कवितेमध्ये खऱ्या मैत्रीचं किती महत्त्व असतं आपल्या आयुष्यामध्ये हे अतिशय तरल शब्दात मांडलं आहे. आपल्या आजूबाजूला कितीही आपली माणसं, आपले नातेवाईक असले तरीही जेव्हा जेव्हा एकटं वाटतं, मन दुःखी असतं, हरवल्यासारखं वाटतं आणि स्वतःवरचा विश्वास डळमळतो ना, त्यावेळी एक मित्रच आपल्याला आधार देऊ शकतो. आपण कितीही म्हटलं ना, एक लडका और एक लडकी कभी अच्छे दोस्त नहीं हो सकते, तरीही असं एक घट्ट मैत्रीचं नातं आपल्या आयुष्यामध्ये असायलाच हवं. जिथे निस्वार्थ निरपेक्ष भावनेनं ही मैत्री केली जाते ना, त्या या मैत्रीचं वर्णन खूप सुंदर शब्दात अरुणाताईंनी केलं आहे. चला तर मग सुरू करूयात आजची कविता अरुणाताई ढेरे यांची माझ्या मित्रा.
माझ्या मित्रा, ऐक ना, मला दिसते नुसते चमकते अपरंपार आभाळ, अलीकडे दाट काळ्या रात्रीची शांत झुळझुळ, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्रमधुर तिथला वाऱ्याचा वावर, बासरीच्या एखाद्या माधवी स्वरासारखा तीव्रमधुर तिथला वाऱ्याचा वावर, आणि मुक्त असण्याची त्यात एक मंद पण निश्चित ग्वाही. कितीदा पाहिलंय मी हे स्वप्न, झोपेत आणि जागेपणीही. आज तुला ते सांगावंसं का वाटलं कळत नाही, पण थांब, घाई करू नकोस. अर्ध फुललेलं बोलणं असं अर्ध्यावर खुडू नकोस. हे ऐकताना हसशील तर मर्द असशील, स्वप्न धरायला धावशील माझ्यासाठी तर प्रेमिक असशील, समजशील जर शब्दांच्या मधल्या अधांतरात धपापतंय माझं काळीज, तर मग तू कोण असशील, तर मग तू कोण असशील? स्वप्नच होशील तर परमेश्वर असशील, हाती देशील तर पती असशील, आणि चालशील जर माझ्यासोबत त्या उजळ हसऱ्या स्वप्नाकडे, समजून हेही की ते हाती येईल न येईल, पण अपरिहार्य माझी ओढ, माझं कोसळणं, धापत धावणं आणि माझा विश्वास की माझं मलाच लढता येईल, आणि माझा विश्वास की माझं मलाच लढता येईल, तर मग तू कोण असशील, तर मग तू कोण असशील?
मित्र असशील माझ्या मित्रा, मित्र असशील.
धन्यवाद. कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच तुम्हाला माहीत असलेल्या अजून काही कविता तुम्हाला ऐकायच्या असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. Thank you.